Hello friends, welcome to Divya's blog. आज आपण बनवणार आहे दाल मखनी. त्यासाठी मी इथे काळी उडदाची डाळ तीन चार तास भिजून ठेवलेली आणि राजमा पण, आणि चांगला आता धुवून घेतली आहे मी राजमा आणि डाळ. आता आपण ती कुकरला लावून तीन चार शिट्ट्या करून घेऊया. कुकरमध्ये आता डाळ, राजमा आणि पाणी टाकून घेतले आणि थोडंसं मीठ. आता कुकरच्या तीन चार शिट्ट्या लावून घेऊया. डाळ आणि राजमा आता मस्त शिजले. मी इथे दहा शिट्ट्या करून घेतल्यात. पाच शिट्ट्यांमध्ये राजमा शिजला नव्हता म्हणून दहा शिट्ट्या केल्या. आता चांगला शिजलेला आहे. आता आपण तेल इथे गरम, बटर गरम करूया. दाल मखनी बनवण्यासाठी मी इथे साहित्य घेतले. आलं लसूण पेस्ट, तडक्यासाठी बारीक चिरलेलं लसूण, काश्मीरी लाल मिरची पावडर, टोमॅटो प्युरी, बारीक चिरलेला कांदा, बटर, फ्रेश क्रीम आणि मीठ. आता आपण यामध्ये टाकूया कांदा. आता टाकूया आलं लसूण पेस्ट. आता यात टाकूया काश्मीरी लाल मिरची पावडर, टोमॅटो प्युरी, मीठ टाकूया. डाळ टाकून घेतलेली आहे, तर चांगलं मिक्स करून घेऊया. तडक्यासाठी तेल गरम केलं आहे, आता त्यामध्ये लसूण टाकू. अजून थोडं बटर टाकून घेतलं, थोडीशी कसुरी मेथी. आता गॅस बंद करून आपण याच्यात क्रीम टाकून घेऊया.
Dal makhani ready आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.